नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात सप्टेंबरला असलेल्या चंद्रग्रहणाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सात सप्टेंबरला चंद्रग्रहण असून ग्रहणाचे वेध कधी पाळावेत, ग्रहणाचा कालावधी किती मिनिटांचा असणार आहे, ज्या गर्भवती माता भगिनी असतील कुठली काळजी त्यांनी या ग्रहण कालावधीमध्ये घ्यायची आहे, ग्रहण काळात कुठली सेवा उपासना करावी इत्यादी संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुमच्या मनात असलेली भीती नाहीशी होईल. ग्रहणाबद्दल असलेली अंधश्रद्धा, भीती सोडून या ग्रहणामुळे ज्या सेवा करण्याची संधी आपल्याला उपलब्ध होते त्यातून निर्माण होणारा आनंद सगळ्यांना मिळावा. तेव्हा जाणून घेऊया या चंद्रग्रहणाबद्दल संपूर्ण माहिती. मात्र चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघणार असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ येतील त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मिळू शकेल. ग्रहण म्हटलं की साहजिकच लोकांच्या मनात असलेली भीती समोर येते, तर ही भीती नाहीशी होऊन सात सप्टेंबरला रविवारी जे चंद्रग्रहण आहे हे ग्रहण संपूर्ण भारतभर दिसणार असल्याने त्यालाच खग्रास चंद्रग्रहण असेही म्हटले जाते. त्यानंतर भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway, Atlantica या देशातही हे ग्रहण दिसणार आहे. तेव्हा हे सात सप्टेंबरला दिसणारं ग्रहण बघावं की नाही याबद्दल बराच संभ्रम पाहायला मिळतो. यंदा सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या या ग्रहण काळाचा सूतक काळ अर्थातच वेदकाळ जो आहे तो नऊ तासांचा असणार आहे आणि या सूतक काळालाच अशुभ काळ असे सुद्धा म्हटले जाते. आणि या काळात अनेक कामे आहेत त्याची करण्यास सक्त मनाई केली जाते, ज्याचा प्रभाव नकारात्मक असू शकतो. वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. हे ग्रहण रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून सुरू होईल आणि एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपेल. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार असल्याचं सांगितलं जातंय, ज्यामुळे या ग्रहणाचा परिणाम संपूर्ण देशात जाणवणार आहे. ग्रहणाचा काळ हा सूतक काळ म्हटला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाला अशुभ मानले जाते. हा सूतक काळ असणार आहे नऊ तासांचा. हा सूतक काळ ज्यालाच आपण वेद सुद्धा म्हणतो, हा सूतक काळ ग्रहणाच्या नऊ तास आधी सुरू होतो. याचाच अर्थ ग्रहणाचा सूतक काळ दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि त्यामुळे या नऊ तासांच्या काळात ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाचे काही विशिष्ट नियम पाळले जातात व काही विशिष्ट कामं करण्यास सक्त मनाई देखील केली जाते. ग्रहणाच्या या नऊ तास आधी जे वेध सुरू होतात तेव्हापासूनच असलेला कालावधी हा अशुभ मानला जातो आणि म्हणूनच या ग्रहणाच्या वेध काळात काही विशिष्ट नियमही पाळले जातात. ग्रहणाच्या आधी तीन प्रहर आधीपासूनच वेध पाळले जातात आणि म्हणूनच वर सांगितल्याप्रमाणे नऊ तास आधीपासून वेध पाळले जातात.
साधारणपणे साडेबारा वाजेपासून ग्रहणाचे वेध पाळले जातील तर ते मोक्षापर्यंत पाळावेत. म्हणजेच काय, तर दुपारी साडेबारा वाजेपासून जेव्हा ग्रहण संपेल तोपर्यंत हे नियम पाळायचे आहेत. या वेदकाळात कुठली कामं केली जातात, तर वेदकाळात स्नान, दान, देवपूजा, नित्यकर्म, जप यासारखी कर्म करता येतात. या वेदकाळात भोजन मात्र निषिद्ध आहे, वर्ज्य आहे. म्हणून कुठलेही अन्नपदार्थ या वेदकाळात खाऊ नये. मात्र वेदकाळात आवश्यक असल्यास एखादा आजारी किंवा असहाय्य व्यक्ती असेल तर त्याला पाणी पिणे गरजेचे आहे. तसेच मूत्रविसर्जन करणे देखील गरजेचे असल्यास हरकत नाही. मात्र वेद हे दुपारी साडेबारा वाजेपासून ग्रहण समाप्तीपर्यंत नियम पाळावेत. त्यातही जे पालक असतील, वृद्ध असतील, आजारी असतील किंवा अशक्त असतील किंवा मग गर्भवती स्त्रिया असतील तर यांनी सव्वा पाच वाजेपासून ग्रहणाचे नियम पाळले तरी देखील हरकत नाही. वेद पाळणं हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. वेद काळात काही गोष्टी जरी वर्ज्य मानल्या जात असल्या तरी तुम्ही या कालावधीमध्ये जप तप इत्यादी गोष्टी करू शकतात. ग्रहण काळात तुम्ही जी सेवा करणार आहात ती खूप विशेष मानली जाते. याचे कारण असे आहे की तुम्ही जे ग्रहण काळात स्तोत्र मंत्र म्हणणार आहात तर त्या स्तोत्र मंत्राची ऊर्जा अधिक वाढणार आहे आणि ती आपोआपच सिद्ध देखील होणार आहे. रोज करत असाल ती नित्यसेवा, विशिष्ट कामासाठी उपयोगी असणारे स्तोत्रमंत्र इत्यादी सर्व तुम्ही ग्रहण काळात अवश्य केले पाहिजेत. ग्रहणाचा जो पर्व काळ असणार आहे तो म्हणजेच ग्रहण स्पर्श रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपासून होईल. आंशिक ग्रहणाची सुरुवात ही रात्री दहा वाजून छप्पन्न मिनिटांनी होईल. त्यानंतर पूर्ण चंद्रग्रहण सुरू रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार असून ग्रहणाचा मध्यबिंदू बारा वाजून अकरा मिनिटांपर्यंत असणार आहे. पूर्ण ग्रहण समाप्ती बारा वाजून सव्वीस मिनिटांनी होत असून आंशिक ग्रहण समाप्ती ही एक वाजून छत्तीस मिनिटांनी होणार आहे. आता तुम्ही जे पिण्यासाठी पाणी भरून ठेवलं असेल, एखादा अन्नपदार्थ शिजवून ठेवला असेल किंवा मग पीठ असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये तुळशीपत्र टाकून ठेवावेत. कारण ग्रहण काळात तुळशीला ग्रहण स्पर्श होत नाही, म्हणून तुळशीपत्र पाण्यात आणि अन्नपदार्थात टाकले जातात. तसेच या ग्रहण काळात कुठली सेवा करावी, आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ज्या काही सेवा करणार आहात, जे स्तोत्रमंत्र म्हणणार आहात ती सिद्ध होण्यासाठी उत्तम मानला जाणारा कालावधी म्हणजेच ग्रहणकाल. आणि म्हणूनच या ग्रहणकालात तुम्ही गायत्री मंत्र असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, महामृत्युंजय मंत्र असेल, गणपती अथर्वशीर्ष असेल किंवा मग कुठलेही स्तोत्रमंत्र जे तुम्ही रोजच्या सेवेत म्हणतात ते सर्व सिद्ध करण्यासाठी हा उत्तम कालावधी असून तुम्हाला मिळालेल्या गुरुमंत्राचा सुद्धा या काळात सिद्ध जप करता येतो. आणि या सर्व सेवांसाठी अतिशय उत्तम अशी संधी अर्थातच ग्रहण कालावधी आहे. त्यामुळे तुमच्या गुरूंनी जो गुरुमंत्र दिलेला असेल त्या गुरुमंत्राचा जप देखील तुम्ही या ग्रहणाच्या पर्व काळात करू शकता.
स्वामींचे सेवेकरी असाल तर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा सुद्धा तुम्ही जप जास्तीत जास्त करू शकतात, ज्यामुळे गुरुमंत्र मुळातच सिद्ध जरी असला तरी सुद्धा ग्रहण काळात त्याला एक प्रकारे चकाकी मिळेल. ग्रहण काळात नदी किनारी केलेल्या जपाला विशेष महत्त्व आहे. आता आपण ग्रहण केव्हा असणार आहे, किती वेळ असणार आहे आणि ग्रहण काळात कुठल्या सेवा केल्या जाव्यात याबद्दल माहिती बघितली. आता ग्रहण काळात कुठली कामं करावीत अथवा कुठली कामं करू नयेत याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. या ग्रहण काळात आधी सांगितल्याप्रमाणे स्तोत्र मंत्र यांचे पठण करता येते. या पर्व काळात देवपूजा, होम हवन, जपतप केले जातात. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुनश्चरण चंद्रग्रहणात तर अवश्य केले पाहिजे. त्यानंतर आता पर्व काळात कुठल्या गोष्टी वर्ज्य मानल्या जातात त्याही जाणून घेऊया. त्यात प्रामुख्याने चंद्रग्रहण रात्रीचे असले तरी सुद्धा या चंद्रग्रहणात झोप वर्ज्य केलेली आहे. मूत्रविसर्जन, भोजन, कामवासना इत्यादी कामं ग्रहण काळात मुळीच करू नयेत. ज्यांना वेदकाळापासूनच नियम पाळणे शक्य नसेल त्यांनी किमान साडेनऊच्या नंतर जेव्हा ग्रहण सुरू होईल तरी सर्व नियम पाळावे. तेव्हा गर्भवती स्त्रियांनी सुद्धा साधारण साडेनऊ वाजेपासून सर्व नियम पाळावेत. साडेनऊ वाजेपूर्वी जेवण करून घ्यावे व शक्य तेवढी नामस्मरण आणि उपासना करावी. जेवढं बसणं शक्य असेल तेवढा वेळ बसून अथवा पडूनही तुम्ही जप करू शकतात. या ग्रहण काळात जप तप होम हवन अवश्य करावे. प्रामुख्याने स्वामीचरित्र, दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती, गुरुचरित्र, स्वामी चरित्र अवतरणिका, शिवलीलामृत स्तोत्र किंवा सध्या तुम्ही स्वामींचा जप लिहिताय तो इत्यादी सेवा करू शकतात. या ग्रहण काळात जेवढी सेवा केली जाते तितक्या प्रमाणात आपल्या पत्रिकेतील असलेला चंद्र बलवान होतो. आणि तुम्ही जर मोत्याची अंगठी धारण केली असेल तर तिला किंवा मग रुद्राक्ष धारण केले असेल तर त्याला देखील या ग्रहण काळात अभिषेक करून पुन्हा तुम्ही परिधान करू शकतात. चंद्र बलवान झाल्याने तुमचं मन बलवान होतं आणि कोणत्याही प्रकारची मानसिक चिंता तुम्हाला सतावत नाही. तुमच्यात असलेला अतिचंचलपणा हाही शांत होण्यास मदत होते आणि म्हणूनच तुम्ही या सेवा आवर्जून कराव्यात. शक्य तितका नामस्मरणावर भर द्यावा. तर या चंद्रग्रहणावर पुढील व्हिडिओमध्ये राशीनुसार चंद्रग्रहणाचे होणारे परिणाम आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्हालाही चंद्रग्रहणाची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडला व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.